मोजणी होऊ देऊ नका मोजणी.
हा का ते म्हणजे तुमची हे झालं का पहिल्यांदा अ, साहेबांनी
नऊ एकर रान गेलंय माझं, ऐका, नऊ एकर रान गेलं, फक्त एक कोटी सत्तर लाख आले, सतरा हजाराच्या हिशोबानं, सतरा लाखाच्या हिशोबानं.
नऊ एकर गेले
हा,
आणि नऊ एकर मध्ये फक्त एक कोटी किती?
सत्तर लाख, वीस लाखाच्या हिशोबानं पैसे आले जरा, वीस लाखाच्या हिशोबानं फक्त.
हा ना, वीस लाखाच्या कसं काय नऊ म्हणजे?
आज जमिनीचा भाव आमच्या इकडे चाळीस लाख रुपये एकर आहे.
हा
चाळीस लाख रुपये एकर जमीन आमच्या इकडं.
हा
संयुक्त मोजणी झाली की झालं, संपलं आपलं समजायचं. हे हरामी सगळे माधवचोद एकच आहे सगळे.
हा तेच ना. आता आमच्या इथं पण पुणे नाशिक एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर काय.
मोजणीच होऊ नका, काहीच होत नाही. मोजणी झाल्या काहीच करता येत नाही त्यांना.
हा,
संयुक्त मोजणी झाल्यावर आम्हाला साहेब लोकांना सांगितलं की तुम्हाला पन्नास येतं, आमच्या समोर वाल्याला म्हणतात तुम्हाला एक कोटी येत आहे, तुम्ही धनगर आहेत, असं आहे तसं आहे, नुसते बहाणेबाजी यांची.
पण काहीच होत नाही ना तसं,
हे सगळे सरकारी माणसं आहे शेवटी.
काहीच होत नाही ना तसं.
नाही नाही, काहीच नाही, मोजणीच होऊ नका तुम्ही बस.
हा तेच.
आम्ही मोजणी करून चूक केली माईनं.
हा तेच ना हो. आमच्या इकडं पण तीच परिस्थिती चालू आहे सध्या. आमचं पण क्षेत्र जाते बरं, सगळं बागायती क्षेत्र आहे टोटल.
नाही नाही, जा मोजणीच होऊ देऊ नका सांगायला ना.
हा तेच.
एकच एकच पद आहे, मोजणी होऊ द्यायची नाही
हा तेच त्या.
बस, बाकी काही नाही, बाकी काहीच करू शकत नाही. मोजणी आलं त्यांना काय समजणार आहे कुठलं चाललंय आणि काय नाही.
हा तेच ना.
पैसे वाढून ते देत नाही. लेखी आम्हाला म्हणले लेखी देतो तुम्हाला, असं करतो, झालं. मोजणी झाली की काहीच नाही. साहेब लोकांच्या बदल्या झाल्या, कलेक्टरची बदली, ती याची त्याच्यानंतर तहसीलदारची बदली, सगळ्या बदल्या झाल्या त्यांच्या.
हा म्हणजे जवळजवळ अं, तुमची जमिनीचा रेट आता चाळीस लाख आहे, निदान त्यांनी दहा बारा लाखांनीच काढलेत रेट, म्हणजे तिपटीने कमी काढलेत.
हा हा मग काय, सतरा लाखांना पैसे आले आपल्या, सतरा लाखांना फक्त.
हा हा तेच ना, म्हणजे किती लॉस आहे बघा.
बागायचे बाकी आंब्याचे झाडं, सागवान बिवान सगळे तसेच निघाले त्यांनी.
त्याचं काहीच नाही दिलं.
काहीच नाही हो. कुठे बाराशे रुपयाला झाड भेटतं का यांचा बाप बसला यांचा द्यायचा.
हा, तेच ना, म्हणजे लुबाडायची कामं चालल्यात आता कसं काय ते
मग काय यांना जे आहे ते रस्ते दुरुस्त करा चांगले होतंय, ते नाही यांना पैसे खायचे आहेत ना सगळ्यांना.
हम्म. हा तेच ना. अहो काय करतात हे, आमच्या पण इथे एक मीटिंग झाली, आम्हाला पण सांगितलं एवढे पैसे भेटतील तेवढे पैसे भेटतील तुमचं.
नाही नाही, काय भेटत नाही. लेखी दे म्हणा त्याला, लेखी दे म्हणा तो लिहून.
काही पण लेखी दिलं तरी नाही देते हे, शेवटी त्यांचंच राज्य आहे, हुकुमशाही.
नाही नाही, हे देतच नाही हो. कलेक्टरची लेखी पाहिजे, कलेक्टरची.
ते हुकुमशाही आहे, त्यांनी किती लेखी दिले काही दिलं तरी तर कायदा तसा आहे, ते रुपया वाढव देत नाही.
हा काय नाही, आम्ही जवळजवळ एकेकाला शंभर शंभर अर्ज केले, त्यांनी काही कशावर बी मनावर घेतलं नाही, काही नाही.
हा आणि तेव्हा कसं तुमच्या इकडे समृद्धी माही नवीन नवीनच हे होतं ना, लोकांना पण वाटलं असेल चला भेटतील पैसे हे होतील.
हा यायलेत पैसे कशाचं काय, हरामी मारत होते सगळे.
हा आता त्यानंतर एक हा
ते इथं आणले का त्यांनी होतं त्या कारखाना आणले का होतं?
त्यानंतर हॅलो.
हा, त्या दाबून घ्या मला जरा. हा बोला. हा जा दाबून घ्या मला जाताना सांग.
हा, त्या त्यानंतर जालना नांदेड पण झाला.
हा
जालना नांदेडवाल्यांचं पण तसंच झालं.
ते ते जालना नांदेडच आहे, माझ्या ह्याच्यातूनच चाललंय ते करडगाव, जिंतूर, टाकळी टाकळी ते करडगाव, सनपुरी, हे असं असंच मार्ग चाललंय ते धार.
हा काय? हा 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 तेच ना, लईच अवघड आहे हो.
हा
आमच्या इकडं पण आता त्याचं म्हणजे त्यांनी आता तर आतापर्यंत आम्ही हरवलं. आम्ही काय संयुक्त मोजणी तर काय होऊन देणार नाही, पण ते नाही का एक दबाव.
होऊ द्यायची नाही. एकमेव पर्याय संयुक्त मोजणी होऊ देऊ नका. कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. आम्ही तसंच करून आम्हाला सांगितलं पण तरी आम्ही ऐकलं नाही. आम्हाला आमचं माहिती आहे काय सांगा आता.
हा तेच ना, तेच चुकी होती लोकांना.
लय नंबरी.
हा तेच ना, आता आमच्या इकडच्या लोकांचं कसं झालं, जेव्हा नवीन रस्ता झाला म्हणजे
हा गुत्तेदार राहते बाजूला, काम करणारे राहतात बाजूला, त्यांचा काही संबंध नाही ना. गुत्तेदारचा काय संबंध आपला?
तेच ना, ते म्हणजे पैसे खाण्याचं काम चालू आहे नुसती हे, म्हणजे लोकांना शेतकऱ्यांना.
हा मग काय.
आणि अजून पण काही काही असे शेतकरी ना ज्यांना वाटतं पैसा भेटेल, पण जे बाधित आहे ना त्यांना.
हा नाही नाही काय भेटत नाही, काय देत नाही. काय सतरा अठरा लाखांचा बाप बसला का द्यायला जमिनी?
तेच ना, अहो आज आमच्या इकडे बघितलं सत्तर आणि ऐंशी ऐंशी लाख रुपये एकर जमीन आहे. हा मग आणि त्यांना जर दहा आणि पंधरा लाखामध्ये द्यायची म्हणलं परवडन कशी?
हा
मग आपणच आपला लॉस करून घ्यायचं जमीन त्यांना देऊ. हम्म हा तेच ना, आता संयुक्त.
हम्म.
हिंमत आहे बघूया सरकारात. मग आमचीच काय शेती घेतोय तो? इकडे शेती आहे, इकडे शेती आहे, त्यात काय घेत नाही? माझीच पाच एकर शेती मापून घेतोयस तू. तू त्याच्यातले एक दोनशे फूट, माझ्यातले एक दोनशे फूट असं तर घेतलं नाहीस का? मग तुला मानला असता. माझ्या शेतात पाच एकरात तू रस्ता करतोस, हे कुठला न्याय काढलायस? आणि आधी गेली एक एकर रस्त्यात माझी, ती गेली. आता तू विचार करून दुसरीकडनं रस्ता काढायला पाहिजे का माझ्या शेतात येते की तू तिघ जणच यायला पाहिजे तू.
शेतात सोनं आहे काय? सारखं सारखं तुमच्या शेतात रस्ता जातो. शेतात सोनं आहे काय?
माझ्या माझ्या शेतात सोनं नाही, मी असली दगड डोसक्यानं फोडून रान तयार केले मी. आणि सरकारची आणि माझी केस पांढरी झाल्या, माझं वय पासष्ट आहे आता.
हा.
आणि अजून माझी शक्ती त्यांनी बघायची असेल तर त्यांनी येऊन द्या.
हातात कागद कसला आहे? हातात कागद कसला आहे?
जी आर काढून दिलाय निवडणुकीच्या आधी.
हा. मध्ये पंच पंचांगा पूल या परिसरामध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधामध्ये हे रास्ता रोको होत आहे आणि त्या सगळ्या रास्ता रोकोच्या आंदोलनामध्ये एका आजीने आहे जी आक्रमक भूमिका मांडली आहे, त्या आक्रमक भूमिकेवरती सरकारनं विचार करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच आजीशी मी बोलणार आहे. आजी, नाव काय, कुठून आले?
सुशीला गोपाळ पाटील, राहणार कोगिल बुद्रुक.
हा, गाव? शक्तीपीठ महामार्गाला विरोध करायला आले.
महामार्ग विरोध करायला आलोय, त्यासनी आठ महिने झाले इशारा मी देतोय, खरं तिने ऐकायला तयार नाही.
हा.
मग आता आली की माझ्या भाषेत मी त्यासनी सांगणार, ते बी मुख्यमंत्र्यांना, फडणवीसनं, एकनाथ शिंदेना आणि मोदींना माझ्या रानात मोजणी करायला यायची. मी दुसरं कोणाला येऊ देणार. तिने आले की काय पद्धतीने मी उत्तर देतोय हे तिने ऐकायचं. मी करू देणार नाही, माझी शेती देणार नाही. ते सरकार म्हणलं की नाही माझी शेती आहे, सगळ्याला आलोय जिथं हाय तेवढी शेती सगळी पाडायची आणि त्यांना काढून घ्यायची. आणि कसं जनता जगवायची ते त्यांना जगवायची. शेती पाडायची सगळ्यांची आणि त्यांना काढून.
नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाचं नेमकं काय याच्यामध्ये सत्य काय आहे, त्याच्यानंतर नेमका वाद काय आहे, नेमकं शेतकरी आंदोलन करत आहेत याच्या मागचं नेमकं सत्य काय आहे आणि याच्यामध्ये रक्कम मिळणारी किती आहे आणि याचा मार्ग कशा पद्धतीने होणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होणारच आहे का, याच्याकडे सर्व जनतेचं किंवा सर्व शेतकऱ्याचं ज्याची जमीन वगैरे जात आहे त्याचा मोबदला व्यवस्थित मिळणार आहे का? समृद्धी महामार्गाचा जे मार्ग झाला होता त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य ती रक्कम मिळालेली का? आता शक्तीपीठ महामार्ग मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या नजरेमध्ये आहे. माननीय फडणवीस साहेबांनी म्हणत आहेत की बाबा शक्तीपीठ महामार्ग होणार म्हणजे होणारच आहे. आता हे हा मार्ग आठशे सहा किलोमीटरचा मार्ग आहे, याच्यामध्ये लागणारी रक्कम किती आहे, त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्गाचा वाद नेमका आहे तरी काय, त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्गाचं नेमकं चाललंय काय आणि त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्गाचं नेमकं प्रकरण नेमकं आहे तरी काय, शेतकरी याच्यासाठी विरोध का करत आहेत, याच्या पण सर्व राज्य सरकारचा आणि जे राज्य सरकार असतील आणि केंद्र सरकार असतील याच्यामध्ये नेमकं ठरलंय काय आणि त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्गाच्या मागणीचं नेमकं सत्य काय आहे, फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री फडणवीस नेमके म्हणले काय, त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्गाचं शेतकऱ्याचं आंदोलन नेमकं काय आहे.